बौद्धगया बौद्धांच्या ताब्यात द्यावे, बुद्धगया ब्राह्मणांपासून मुक्त करावे, बौद्धांचे स्थळे अतिक्रमण मुक्त करावे आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा अशा विविध मागण्यांसाठी कोल्हापुरात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश महामोर्चा काढण्यात आलाय. त्यानंतर मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले. या मोर्चामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. ऐतिहासिक दसरा चौकातून हा मोर्चा व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाला, त्यानंतर सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली.
सर्वांना सविनय जय भीम. या ठिकाणी आपण सर्वजण
जय भीम. आज कोल्हापूर अ, जिल्हाधिकारी कार्यालयावर महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी आदरणीय भंतेजी यांच्या नेतृत्वाखाली अ, महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. माझ्यासोबत भंतेजी आहेत, त्यांना आपण विचारूया निवेदन काय केलं आहे.
आज या कोल्हापूर जिल्ह्यातून समस्त भारतीय बौद्ध महासभा संघाचे कार्यकर्ते आणि सगळे उपासक उपासिका यांच्यामार्फत आज भारतातील बुद्धाचं ज्ञान प्राप्त झालेलं असं ठिकाण, पवित्र ठिकाण आणि हेच जर भारतीय बौद्ध संघ ताब्यात नाही तर त्याचं खूप म्हणजे अंधश्रद्धा कर्मकांड बरंच काही करतात ब्राह्मणवादी आणि हे सगळं होऊ नये आणि धम्माचं ते बुद्ध विहार हे पवित्र स्थान असल्यामुळं त्याचं अशा पद्धतीनं तिथं कार्य करू नये याच्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे सगळे कार्यकर्ते आणि उपासक उपासिका आणि सगळ्या तमाम भारतीय
तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं गेले जवळजवळ वर्षभर झालं सूत्रबद्ध अशा प्रकारचे धरणं आंदोलनं, अनेक कार्यक्रम आणि मोर्चा यांच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर महाबोधी विहाराच्या संदर्भामध्ये जे चिंतन, मंथन, प्रबोधन आणि अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहेत हे कार्यक्रम सुरू आहेत, जेणेकरून महाबोधी विहार हा बौद्धांची अस्मिता आहे आणि हा मुद्दा जो आहे तो मुद्दा तळागाळापर्यंत पोचावा आणि तळागाळातून थेट डायरेक्ट दिल्लीपर्यंत पोचावा या उद्देशानं भारतीय बौद्ध महासभेनं जो कार्यक्रम आहे, आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब राष्ट्रीय नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वाच्या अंडरखाली हा कार्यक्रम जो आहे तो सूत्रबद्धपणे आपला सुरू आहे. आज संपूर्ण भारतातील मंत्रालय, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील तमाम जिल्हाधिकारी कार्यालयावरती भारतीय बौद्ध महासभा आणि तमाम आपल्या ज्या आंबेडकरवादी संघटना आहेत या संघटनेच्या माध्यमातून आज मोर्चाचं आपण आयोजन केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आपण या ठिकाणी कोल्हापूर या ठिकाणी अत्यंत शांततेनं, सूत्रबद्धतेनं आणि उत्साहामध्ये आपल्या संपूर्ण भीम अनुयायांचा, बौद्ध उपासक उपासकांचा, तमाम जे आंबेडकरवादी संघटना आहेत या संघटनांच्या माध्यमातून हा मोर्चा आपण या ठिकाणी आयोजित केला. मागणी आपली आपल्या सर्वांना माहीत आहे, जी आज अखेरची नाही, गेले एकशे चौतीस वर्षाचा जो संघर्ष आहे, जो अठराशे एक्क्याण्णवला अनागरिक धम्मपाल यांनी श्रीलंकेत येऊन या ठिकाणी बुद्धविहार या ठिकाणी सुरू केला आणि आज आपण पाहतो की त्याला जवळजवळ चौ एकशे चौतीस वर्ष झालं तरीसुद्धा ही मागणी जी आहे, साधी मागणी आहे आमची, की ज्या पद्धतीनं इतर धर्मियांची श्रद्धास्थाने त्या त्या धर्माच्या ताब्यामध्ये आहेत, तशी आमची बौद्धांची जी श्रद्धास्थानं आहेत ती आमच्या ताब्यामध्ये द्या. ही साधी आणि सोपी मागणी आहे, परंतु ही सुद्धा मागणी या सर ही जे सरकार आहे हे सरकार या मागणीकडे कानाडोळा करत आहे. तेव्हा या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही चेतावणी देत आहोत सरकारला की एकदा आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे, यानंतर आज अत्यंत शांततेनं आणि नम्रपणे बौद्ध समाजानं हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. पुढलं अंग आंदोलन जे असेल ते भीमराव आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून हे उग्र स्वरूपाचं आंदोलन असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि ही जी मागणी आहे ही सरकारनं लवकरात लवकर पूर्ण करावी. आठ अरे जो ॲक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द व्हावा आणि महाबोधी विहाराची सर्व मालकी जी आहे संपूर्णतः भारतीय बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये द्यावी, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय भीम. नमो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा लिहून आपल्या सर्वांना न्याय देण्याचं काम केलं आणि अशा ह्या भारतात जर अशा पद्धतीचं होत असेल तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. ह्या सरकारला वेळीच जाग आली पाहिजे, कारण आम्ही आंबेडकरी जनता जेवढं शांततेनं मोर्चा काढतोय तेवढ्याच आक्रमकतेनं सुद्धा उतरतोय. ह्याची जाण ह्या महा ह्या सरकारनं ठेवणं गरजेचं आहे. आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून हे बो महाबोधी विहार हे आमच्या ब-, बौद्धांच्या ताब्यात देऊन आ-, आम्हाला न्याय द्यावा, नाही अन्यथा भीमराव साहेबांच्या माध्यमातून आम्ही जो आंदोलन करेल त्याचे होणारे परिणाम भोगण्यासाठी या सरकार.
आणि तो जाणतो आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की संपूर्ण भारताला बुद्धमय करणं हे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आमच्या कितीही पिढ्या बरबाद जरी झाल्या तरी हा प्रश्न सोडे सुटेपर्यंत, बौद्धांच्या ताब्यात मिळेपर्यंत आम्ही हे आंदोलन चालवणार आणि इथून पुढचं जे आंदोलन आहे हे उग्र आंदोलन आम्ही करणार आणि हे महाबोधी विहार.
जे कारण ते आमची सर्वांची मागणी ही न्यायिक आहे. कारण जर प्रत्येकाच्या समाजाची ज्यांची त्यांची त्यांची मंडळ त्यांच्या ताब्यात आहेत तर आमचं का नाही आणि आमच्या हक्काचं आहे ते. म्हणून एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द होऊन बोधगया हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे. जसं आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की आतापर्यंत आम्ही सगळं शांततेनं करत आलो आहे, तर ही उग्र भूमिका घ्यायला आम्हाला सरकारनं लावू नये आणि लवकरात लवकर या मागणीचा आमचा न्याय आम्हाला द्यावा.